नमस्कार. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ऑनलाईन घेतलेले कपडे किंवा इलेक्ट्रिकल वस्तू खराब असतात, तर आज आपण तेच बघणार आहोत. मी भरपूर असे कपडे आणि काही इलेक्ट्रिकल वस्तू ऑनलाईन घेतलेल्या आहे, त्याचाच रिव्ह्यू सर्व डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. खूप कमी किमतीमध्ये मी या सर्व वस्तू घेतलेल्या आहे आणि त्या कशा निघालेल्या आहेत ते सुद्धा आज व्हिडिओमध्ये सर्व काही शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील फायदा होईल किंवा तोटा होण्यापासून ते देखील वाचतील. तर बघा, आज आपण अगदी एक एक करून जेवढ्या काही वस्तू ऑनलाईन मी घेतलेल्या आहे meshho ॲपवरून, फ्लिपकार्टवरतून, त्या सर्व तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवात करते इलेक्ट्रिकल वस्तूंपासून. तर बघा, मी हे जे वॉच घेतलेलं आहे, आता कंपनी तर तुम्ही बघू शकता टायटनचं घड्याळ आहे. आणि टायटनचं घड्याळ ज्यावेळेस आपण खरेदी करायला जातो दुकानामध्ये, मी स्वतः गेलेली होती आणि टायटनचं घड्याळ मला त्याची किंमत जी होती ती सांगितली होती, जवळपास 2-2.5 हजाराच्या वरती त्याची किंमत असते. तुम्हाला स्वतःला माहीतच असेल की टायटनचं घड्याळ खूप महाग असतं, परंतु मी हे जे घड्याळ आहे ते ऑनलाईन घेतलेलं आहे, ते पण खूप कमी किमतीमध्ये. तुम्हाला जर हवं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट करा, मी त्याची लिंक तुम्हाला देईल. त्यानंतरची दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे इलेक्ट्रिकल शिलाई मशीन. आता बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की हे जे मशीन आहे काही दिवस चालतं नंतर बंद पडतं, तसं बिलकुल नाही आहे. माझ्या थ्रू माझ्या कडे ज्या मावशी येतात कपडे धुण्यासाठी त्यांनी देखील हे मशीन ऑर्डर केलेलं आहे. मला हे 950ला पडलं, परंतु त्या ज्या मावशी आहे त्यांना त्या ऑफरमध्ये हे 850लाच पडलं. माझ्या काही फ्रेंड आहे त्यांनी देखील माझं बघून माझ्याकडनंच हे जे मशीन आहे ते ऑर्डर केलेलं होतं, माझ्याकडनं लिंक मागितली होती आणि त्यांचं देखील अजूनसुद्धा मशीन बंद पडलेलं नाही आहे. मला याला घेऊन जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे, अजून काही याला काहीच बिघाड याच्यापासून आलेलं नाही आहे. आणि ज्यांना ज्यांना मी माझी लिंक पाठवून घेतलं आहे त्यांना देखील हे मशीन त्यांची काही सुद्धा तक्रार आलेली नाही आहे, अगदी छान क्वालिटी निघालेली आहे. त्यानंतरची दुसरी म्हणजे साडी बघा. आता ही जी साडी आहे, तुम्हाला वाटत असेल की ही साडी मी जास्त भरपूर अशी महागाची घेतलेली आहे, तसं बिलकुल नाही आहे. मी या साडीला घेतलेला आहे फक्त 500 रुपये, बहुतेक 500च्या पण काही कमी आहे, 10 रुपये वगैरे. तर बघा, क्वालिटी तुम्ही स्वतःच बघा, अतिशय सुंदर क्वालिटी आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, अगदी सुंदर क्वालिटीमध्ये आपल्याला ही साडी ऑनलाईन मिळते. मग दुकानात जाऊन आपण पैसे का जास्त देतोय तेच मला कळत नाही आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की ऑनलाईन घेतलेले कपडे म्हणा किंवा इलेक्ट्रिकल वस्तू ज्या असतात त्या खराब निघतात, तसं बिलकुल नाही, तुमच्या घेण्यावर असतं. तुम्हाला ही सुद्धा साडी जर आवडली असेल तर मला म्हणजे साडीचे कलर किंवा मग नाव वगैरे सांगून वस्तूचं त्याची माझ्याकडे लिंक मागा, मी तुम्हाला त्याची लिंक देईल. अगदी कमी किमतीमध्ये आपल्याला ह्या सर्व ज्या वस्तू आहे ऑनलाईन मिळतात. आता बघा, हा जो वन पीस आहे तो सुद्धा मी ऑनलाईन खूप कमी किमतीमध्ये घेतलेला आहे. दुकानात मी पहिले आधी दुकानात याची प्राईस जी आहे ती चेक करते आणि त्यानंतरच ऑनलाईन ऑर्डर करत असते, कारण मी खूप कंजूस आहे, त्यामुळे मी दुसऱ्याचा तोटा करेल असं बिलकुल नाही आहे. त्यानंतर बघा, मी माझ्या मिस्टरांसाठी हा शर्ट ऑर्डर केलेला होता, जो की मला खूप जास्त आवडला, म्हणून मी त्यांना न विचारताच हा ऑर्डर केलेला होता. आणि याची जर किंमत तुम्ही जर ऐकली तर तुम्ही स्वतःच चकित व्हाल. तर बघा, याची जी किंमत आहे ती जवळपास 350च्या आसपास काहीतरी किंमत आहे. आणि क्वालिटी बघा, याला भरपूर वेळेस आत्तापर्यंत धुवून झालेला आहे, कारण बऱ्याच दिवसाचं झाला आहे घेतला आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा, अजूनसुद्धा त्याची जी क्वालिटी आहे अजून पण खराब झालेली नाही, कलर देखील जात नाही, अगदी सुंदर आहे. आणि एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हीच सांगा मला काहीच मिळत नाही. साधा आपण रुमाल दुकानात घ्यायला गेलो की 200-250 रुपये आपल्याला सांगत राहतात, पण ऑनलाईन आपल्याला एवढे स्वस्त कपडे मिळतात एवढ्या छान क्वालिटीसोबत, तरी पण आपण ते का घेत नाही? म्हणून मी तुमच्यासोबत हे सर्व व्हिडिओ या ठिकाणी शेअर करते. मी भरपूर अशा ऑनलाईन वस्तू घेतलेल्या आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ बनवायला खूप लाँग व्हिडिओ होईल आणि तुम्ही सुद्धा कंटाळून जाशाल, त्यामुळे जरा थोडेच कपडे आणि थोड्याच वस्तू ज्या आहे तुमच्यासोबत आज शेअर करते. ही नाईट पॅन्ट आहे तीसुद्धा ऑनलाईनच घेतलेली आहे. कपडा बघू शकतात केवढा सुंदर आहे, जेंट्स नाईट पॅन्ट आहे आणि खूप जाड कपडा आहे. हिची किंमतसुद्धा फारच कमी आहे. त्यानंतरची दुसरी आहे म्हणजे साडी बघा, आणि ही साडी माझी ऑल टाईम फेवरेट आहे. रेड ब्लॅकमध्ये एवढा छान कलर दिसतो हा, ज्यावेळेस आपण अंगावर घालतो त्यावेळेस खूप छान वाटते. आणि हिला पण मी जवळपास 500च्या आसपासच घेतलेला आहे, जास्त काही महाग नाही. मी स्वतःच 500पेक्षा जास्त वस्तू बिलकुल ऑर्डर केलेली नाही आहे. अगदी कमी किमतीमध्ये सर्व वस्तू मला मिळालेल्या आहे आणि मी घेतलेल्यासुद्धा आहे. मी 10 वेळेस चेक करते, आधी विचार करते, दुकानात त्याची किंमत बघते आणि त्यानंतरच घेते. तर बघा, आता ही जी कुर्ती आहे ही सुद्धा मी इथे 400 रुपयाला घेतलेली आहे, जास्त काही किंमत नाही आहे. आणि बघा क्वालिटी तुमच्या समोरच दाखवत आहे. समोरचा भाग आणि खालचा भाग पूर्ण हँडवर्किंग केलेला आहे यावरती. आणि बघा रंग देखील त्याचा जो रंग आहे तो मला खूपच आवडला, म्हणून मी डायरेक्टली ऑर्डर केलेली आहे. आणि याला धुतल्यानंतर याचा काही कलर वगैरे सुद्धा गेलेला नाही आहे किंवा खराब देखील झालेला नाही. यालासुद्धा घेऊन मला जवळपास 1-2 महिने तरी झालेले असतील आणि सुंदर क्वालिटी आहे. 400 रुपयाला तसं पण काय मिळतं. आणि त्यानंतर दुसरी म्हणजे लेगिन्स बघा, आता ह्या लेगिन्सला मी घेतलेला आहे जवळपास काही 150 रुपयालाच घेतलेला आहे, कारण त्यावेळेस ऑफर चालू होती. I think मी याला 130 रुपयालाच घेतलेला आहे. आता तुम्हाला माहीतच आहे लेगिन्स दुकानामध्ये घ्यायला गेलं तर 250-200च्या खाली बिलकुल भेटत नाही आहे. आणि मी एवढा चान्स मारून घेतलेला होता, एवढी छान क्वालिटी निघालेली आहे. मी 2 ऑर्डर करायला हव्या होत्या असं मला पस्तावा आला. आता याची किंमत जी आहे ती जवळपास 150-250च्या, सॉरी 150-200च्या आसपास असेल, मी काय चेक केलं. त्यानंतर बघा, मी एक ड्रेस जो आहे डेली यूजसाठी हा ड्रेस ऑर्डर केलेला होता आणि मी तो अजून देखील वापरत आहे. रोज मी याला वापरते म्हणजे डेली यूजसाठी. आणि अतिशय सुंदर क्वालिटी आहे. कितीही धुवा, कितीही काही करा, किती साबण लावा, बिलकुल कलर देखील जात नाही, कपडा देखील खराब झालेला नाही आहे. जवळपास 2-3 महिन्यापासून मी याला कंटिन्यू वापरत आलेली आहे. हा पण काही तर 200च्या आसपासच मी घेतलेला आहे, जास्त काही किंमत देखील नाही आहे. आणि तसं पण आपण दुकानामध्ये कपडे घ्यायला गेलो की भरपूर पैसे मागतात आणि आपल्याला ते असे नको असताना सुद्धा द्यावे लागतात, कारण आपल्याला वाटतं की ऑनलाईन कपडे खराब असतात. तसं बिलकुल नाही आहे. आपल्या घेण्यावर असतं, आपण कुठले प्रॉडक्ट सिलेक्ट करतो आहे त्यानुसार जर आपण घेतलं तर नक्कीच कपडा छान निघतो. मला देखील असे काही खराब जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा आलेले होते, परंतु मी ते रिटर्न केले आणि जेवढे जेवढे चांगले होते तेच मी ठेवून घेतलेले आहे. एवढं काही नाही की सगळेच खराब निघतात, परंतु ठीक आहे, सगळ्यांपेक्षा म्हणजे मी जेवढे आत्ता तुम्हाला प्रॉडक्ट दाखवले त्यामध्ये तर काहीच डाऊट नाही आहे, नक्की तुम्ही घेऊ शकतात. आणि रिझल्ट बघा, अगदी जवळून मी तुम्हाला सर्व कपडा जो आहे तो दाखवत आहे. त्यानंतर बघा इलेक्ट्रिकल वस्तूकडे मी पुन्हा आलेले आहे. आता एवढं मोठं जे फ्रीज आहे ते मी घेतलेलं आहे ऑनलाईन. तुमचा देखील विश्वास बसणार नाही की ही बया एवढं कसल्या वस्तू ऑनलाईन घेते. तर बघा आज मी तुमच्यासोबत माझं जे फ्रीज आहे हे मी ऑनलाईनच घेतलेलं आहे, LG कंपनीचं आहे. आणि मी फ्रीज घ्यायला गेले दुकानामध्ये तर भरपूर याची किंमत मला जवळपास 4 ते 5 हजारांनी मला एक्स्ट्रा किंमत सांगितली. मी नंतर ऑनलाईन चेक केल्यानंतर त्याची किंमत जवळपास मला 4-5 हजार कमी वाटली. त्यात मला बँक डिस्काउंट पण मिळाला अजून 2-3 हजार, म्हणजे मला जवळपास दुकानपेक्षा हे फ्रीज 5-6 हजाराला तरी आरामात परवडलं, म्हणून मी याला घेतलेलं आहे. आणि जवळपास मला याला घेऊन 1.5 वर्ष झालेलं आहे, अजून कुठलाच काहीच नगभरसुद्धा प्रॉब्लेम मला दिसला नाही आहे. त्यानंतर बघा मी हे जे फिल्टर घेतलेलं आहे ते सुद्धा ऑनलाईनच घेतलेलं आहे, व्हीगार्ड कंपनीचं. आणि हे सुद्धा अजूनसुद्धा खराब झालेलं नाही आहे. यालासुद्धा मी 1.5 वर्ष झाले घेऊन, अगदी कमी किमतीमध्ये मी याला घेतलेला आहे. मी याची आत्ता किंमत चेक केली तर जरासं याची किंमत वाढलेली आहे, परंतु क्वालिटी खूप छान आहे, अजिबात खराब झालेलं नाही. ते ॲक्वा वगैरे काय जे असेल मला माहीत नाही, परंतु माझं जे आत्ता घेतलेलं जे फिल्टर आहे अजून तरी मला 1 रुपयासुद्धा त्याला खर्च करण्याची गरज पडलेली नाही. तुम्हाला या सर्व काही गोष्टी जर घ्यायच्या असेल, छान वाटत असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा.